एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना आपण या पदावरती बसलेला असताना या पदाचा अवमान अवहेलना किती करावी? सभापती महोदय, इतक्या खालच्या दर्जाचं या पदाच्या बाबतीमध्ये जे मागच्या 2.5 वर्षामध्ये काही पक्षाचे प्रवक्ते बोलत होते, इतकं चुकीचं मला वाटतं अध्यक्षपदाच्या बाबतीमध्ये या देशात कधी बोललं गेलं नसेल. पण तरीही सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत जे प्रवक्ते काही येतात, आता माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री म्हणाले विश्व प्रवक्ते वगैरे, पण हे प्रवक्ते येऊन कोणत्या पदावरती कोणत्या पदाला नावं ठेवावं याचं सुद्धा भान गेल्या 2.5 वर्षामध्ये ठेवलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय, अशी चुकीची पद्धतीची अतिशय खालच्या दर्जाची काही पक्षाच्या प्रमुखांची वक्तव्य तुमच्याबद्दल ऐकली त्यावेळेस खूप वाईट वाटलं मनाला की अरे बाबा, तुम्ही आमच्या आत्ताच्या मुख्यमंत्र्यांना काय बोलायचं ते बोललात, आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना काय बोलायचं ते बोललात, परंतु जे पद अतिशय महत्वाचं आहे, क्रमांक 1चं पद आहे या विधानसभेमध्ये, त्याच्यावरती सुद्धा इतक्या खालच्या दर्जावरती जे लोक बोललेले, जे पक्षप्रमुख बोललेले, जे विश्व काय म्हणतात ते सकाळ सकाळ बोलणारे, उठलं की चालू करणारे, भुंगा, सुबह का भुंगा, दुपार का भुंगा आणि संध्याकाळ का भुंगा, हे जे लोक बोललेले यांनी किमान समाजाची माफी मागितली पाहिजे, या महाराष्ट्राची माफी मागली पाहिजे, 13 कोटी जनतेची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीचे चुकीचे वक्तव्य या लोकांनी त्या ठिकाणी केलेले. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आता सांगितलं, नाना भाऊ बोलले, माझं काय म्हणणं नाही, किती मताने आलं काय आलं हा विषय नाही, शेवटी या सभागृहामध्ये माणूस येतो.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
पण नाना भाऊ, मी माझ्या विधानसभेच्या भाषणात म्हणलो होतो अंडर 100 मविआ येईल. मतदानाच्या दिवशी खरोखर एका ह्याच्यावरती मी म्हणलं अंडर 75 येईल, पण आयुष्यपत मला माहित नव्हतं अंडर 50 येईल. बरं का, ST महामंडळाच्या ST मध्ये 53 जागा आहेत सीट, तुमचं 49च्या आत आहे मला वाटतं तिन्ही विपक्ष. आता इतक्या खाली आल्यावर जरा शांत राहणार. आपल्या गावाकडच्या पारावर 2 हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात.
धन्यवाद, धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, शेवट करतो. हऱ्या नाऱ्या बसलेल्या असतात अध्यक्ष महोदय, तर ते हऱ्या नाऱ्या एखाद्या गरीबाचं लेकरू चाललं की ते म्हणतात अरे या लेकराचं काय होईल, मग ते लेकरं ऑटोमॅटिक मोठे होतात, मोठे झाल्यावर म्हणतात ह्या मुलीचं लग्नच कसं काय होईल, पुढं त्या मुलीचं बिचारीचं लग्न होतं. लग्न करून ती मुलगी जर परत गावात येती जाती म्हणतात आमच्याकडं, पुन्हा गावात आली की म्हणते तिचं लग्न झालं पण आता हिला पोरंबाळ होतील का? 2-3 वर्षांनी तिला मूलबाळ होतं, पुन्हा मुलगा घेऊन येते. मुलगा घेऊन चालल्यावर ते परत म्हणते आला एकच मुलगा झाला, आता दुसरा होईल का? काही दिवसांनी तिला दुसराही मुलगा होतो, ती पुन्हा माघारी येते. आणि ते लहान मुलं चाललेले असल्यावर ते पारावरचे हरणाऱ्या म्हणते या दोन्ही मुलांचं आता कसं काय होईल? अशी अवस्था हे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि हे शिवसेना यांचे झालेले अध्यक्ष महोदय.
ठीक.
अरे आता इतक्या सपाटून मताने आपटलो, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर, इतक्या सपाटून मताने आपटल्यावर अध्यक्ष महोदय शांत राहा ना.
धन्यवाद, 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 धन्यवाद जी.
आता मारकडवाडी, आता हे अरे हे रडीचे डाव कुठपर्यंत खेळता?
ठीक आहे. अहो, जरा मी केलेल्या कामाबद्दल पण बोला की.
हे जरा मला बोललं पाहिजे. तुमचं मनापासून आभार मानतो सध्या अध्यक्ष महोदय, आणि आमच्या संख्येमध्ये आम्हाला न्याय द्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो.